जवळपास 90-92ला माजी राज्यमंत्री आदरणीय विलासजी शृंगारपवार यांनी तालुक्याची निर्मिती व्हावी याच्याकरता त्यावेळेस त्यांनी प्रयत्न केले, परंतु शासनाने त्यावेळेस एक सरळ सरळ आम्ही taluka देत नाही, आम्ही पहिल्यांदा नायब tehsilचं, त्यामुळे इथं नायब तहसीलदारचं त्या काळामध्ये ऑफिस निर्मिती झाली tehsil कार्यालयाची, नायब tehsil कार्यालयाची. तेव्हापासून की आता 4 वर्षांनी 5 वर्षांनी आम्ही तुम्हाला tehsil कार्यालय देऊ असं शासनाकडून किंवा लोकप्रतिनिधीकडून असं सांगण्यात येत होतं, परंतु त्याच्यावर अजूनपर्यंत taluka निर्मितीच्या बाबतीमध्ये अजून शासनाने कोणताही अड्याळला तालुक्याचा दर्जा देण्याकरता कोणताही प्रयत्न किंवा निर्णय घेतलेला नाही.
आमचं ग्रामपंचायतचं ठराव असं झालं की बा येत्या निवडणुका जो म्हणजे आमचं tehsil झालं नाही तर आमच्या म्हणजे 15 तारखेला जो तुम्हाला दिवस दिलेले आहे त्या दिवसामध्ये जर तुम्ही घोषणा केली नाही तर येत्या निवडणुकावर आम्ही बहिष्कार टाकणार आणि त्यातही जर आम्हाला यश नाही आलं तर आम्ही आंदोलन करू, उपोषणावर बसू, असे आम्ही असा ठराव घेतलेला आहे.
काल.
आमची मागणी एकच आहे गेले 29 वर्षापासून की अड्याळ हे गाव taluka बनलं पाहिजे, कारण पूर्ण शासकीय जे जे काही निकष आहेत ते सगळे निकष आमचं गाव पूर्ण करतोय. ग्रामसभेमध्ये एक ठराव घेतला की आम्हाला निवडणुकांवर बहिष्कार टाकायचा आहे. तर येणाऱ्या 16-15 तारखेपर्यंत संध्याकाळी 5 वाजतापर्यंत आम्ही शासनाला अल्टिमेटम दिलेला आहे की जर या 5 वाजतापर्यंत आम्हाला जर taluka मिळाला नाही तर आम्ही येणाऱ्या पूर्ण लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या सगळ्या निवडणुकांवर बहिष्कार टाकणार आहोत. मध्ये एखादा आंदोलन पण आम्ही घेऊ. सगळ्या सोबतची जी जनता आहे, जी 90 गावाची जनता आमच्या सोबत आहे आणि त्यांनी पण सुरुवात केलेली आहे आपापल्या गावामध्ये या पद्धतीने की आपल्याला बहिष्कार टाकायचा आहे किंवा काय करायचं आहे, त्यांनाही आम्ही सोबत घेऊ आणि कोणीही इथं वोटिंग करणार नाही याची आम्ही दक्षता घेऊ. त्याच्यासाठीच आम्ही 16 तारखेनंतर प्रत्येक पक्षाच्या जिल्हाध्यक्षांना एक पत्र देणार आहोत. त्या पत्रामध्ये आम्ही सांगणार आहोत की अड्याळ सोडून तुम्ही कुठे सगळ्या ठिकाणी प्रचार करा, पण अड्याळमध्ये प्रचार करायचा नाही, तुमची गाडी कुठं दिसणार नाही, तुमचा कुठला स्टार प्रचारक किंवा तुमचा नेता कोणी इथं येणार नाही. आणि जर कोणी इथं आला आणि जर जनतेने त्याच्या म्हणजे काही घडलं, कुठलाही आपला लोकशाहीचं जे याच्यानुसार काही हातामध्ये घेतलं, त्याचं सर्वस्व जिम्मेदारी ही त्या पक्षांच्या अध्यक्षांची आणि प्रशासनाची राहील.